हाय, हॅलो, नमस्कार. तर आता मी रामायण जे आपण पाहिलं त्याच्यानंतर हा दुसरा आहे. यामध्ये सगळं आपल्या देशवासी जे आपल्या देशासाठी काम केलेले आहे त्यांनी त्यांचे काय काय दाखवलेलं आहे पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि खूप छान वर्क केलेलं आहे. ज्यांनी इतिहासामध्ये जेवढेही ज्यांनी काम केलेलं आहे आपल्या देशासाठी, देशमातेसाठी, आपले हे तुम्हाला दिसत आहे bharat माता, खूप छान असं हे केलेलं आहे. हे जे आहे तुम्हाला दिसत आहे यांनी जे काय काय आपल्या भारतासाठी काम केलेलं आहे 1987 असे दाखवत आहे. पूर्ण ज्यांनी का त्यांची कारकीर्द पूर्ण दाखवलेली आहे, पाहू शकता. खूप छान आहे, एकदा व्हिजिट करून या तुम्ही. जेवढे म्हणजे आपल्या भारतात ज्यांनी ज्यांनी वर्क केलेलं आहे भारतासाठी, आपले सैनिक त्यांचे पण इथं फोटोज लावलेले आहेत. सैनिक लढाया दाखवलेल्या आहेत. गांधीजी हे 1921मध्ये बॉयकॉट काकोरीचं युद्ध झालं दाखवलेलं आहे. षडयंत्र केस असं त्याच्यामध्ये पूर्ण तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्या भारताचा इतिहास पूर्ण इथं दाखवलेला आहे. म्हणजे कोणी काय केलं आहे म्हणून आपल्या देशासाठी, भारतासाठी कोणी किती प्राण गमावलेले आहेत हे सगळं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. याच्यामध्ये भारतीय सैनिक हे पण यांचे फोटोज लावलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या वर्षी काय आहे त्यांचे पूर्ण लिहिलेले आहे गाथा. पाहू शकता, खूप छान असं बनवून ठेवलेलं आहे. त्यांची माहितीसुद्धा लिहिलेली आहे खाली, तुम्ही पाहू शकता, वाचू शकता पॉज करून. जे आपल्या देशासाठी जे वीर बहादूर त्यांनी आपल्या म्हणजे सायमन गो बॅक हे सगळं जे आपल्या इतिहासात जे घडून गेलेले आहेत ते सगळे इथे लावलेले आहेत फोटोज आणि त्यांची माहिती पाहू शकता. हां, आपल्याला हे सुद्धा माहीत नसणार एवढे सारे ज्यांनी ज्यांनी वर्क केलं आहे सगळे आहे. मौलाना आझाद खूप छान आहे. तर आता लास्टमध्ये मी फोटोज काढलेले आहे काय की आपले शिवाजी राजे महाराज, राणी लक्ष्मीबाई, खूप छान असे मोठे मोठे असे असे दिले आहे. आणि आपल्या भारताचे जे मोठे मोठे हे होऊन गेलेले आहेत, आपल्या देशासाठी लढलेले आहेत, त्यांचे फोटोज छान आहे. तर एक Shri Swami Samarth. Bye, take care.